नमस्कार मित्रांनो, आपण आजच्या ब्लॉगमध्ये बघत आहे 86032 ऊस आपल्या शेतामधला. तर बघा मित्रांनो, कसा आहे ही ऊस 86032. हे जवळपास 90तली लागण आहे, 20 एकराचा प्लॉट आहे. अशा पद्धतीचा ऊस आहे मित्रांनो. जवळपास आपला ऊस 26-27 कांड्यावर ऊस आहे, 26-27 कांड्यावर ऊस आहे, 5 फुटी सरी आहे. तर आपण अशा पद्धतीचा ऊसाची संख्या आणि कांड्या तुम्ही बघू शकता कसा आहे मित्रांनो. शेती जरूर करा, चांगल्या पद्धतीची शेती करा. आताच्या माझ्या तरुण मित्रांना एक सांगणं आहे माझं, शेती ही चांगल्या पद्धतीची करा, जास्त खर्चाची शेती करू नका. स्लरीला जरा थोडं रासायनिकला कमी वळा आणि स्लरी वगैरे असल्या गोष्टीच्याकडे वळून शेती करा. आपल्या शेतामध्ये गांडूळ पहिलं तयार केल्याशिवाय आपली शेती ही चांगल्या पद्धतीची पिकणार नाही. आपण काय केलं माहिती आहे का, ओट सोट जा दुकानदारात आणि एरियात आण 10-26 आपण टाक, ह्याच्याशिवाय शेती आपण केलेली नाही. तर आताच्या मुलांना शेती ही कशी करायची आहे आणि कशी शेती आहे हे तुम्ही बघा एकदा. हे जवळपास 20 एकराचा असा प्लॉट आहे. ही अतिशय भव्य दिव्य असा प्लॉट आहे 86032 मित्रांनो. चांगल्या क्वालिटीचं बेणं असल्यामुळं आपण सुद्धा चांगल्या क्वालिटीचं पिकवलं आहे, तुम्ही बघू शकता. ही सगळ्या गोष्टी ज्या आहे आपण रासायनिक कमी करून सेंद्रियमध्ये आपण जास्त बोलतोय की सेंद्रिय जी शेती आहे, रासायनिक फक्त आणि फक्त बांधतानाच एक डोस टाकलेले आहे आणि बाकीची कंपोस्ट खत कारखान्याचे मळे आणून टाकलेले आहे. त्यामुळे रासायनिकचा फार अतिशय उपयोग कमी केला. आणि बऱ्याच शेतकरी काय म्हणतात, आमच्या ऊसाला हुमणी लागते. मित्रांनो, ही पूर्ण माळ रानावर ऊस आहे 86032. काही लोकांचं म्हणणं आहे हुमणी जास्त लागते. हुमणी कशासाठी लागते, का लागते, ह्याच्यानंतर तुम्हाला मी दुसऱ्या ब्लॉकला मी सांगणार आहे, पण सगळे एकदम सांगणार नाही. अशा पद्धतीची ही शेती खडकावर एकही हुमणी नाही, हुमणीचा कसलाही प्रादुर्भाव नाही. तुम्ही बघू शकता काही लोकांच्या काळ्या रानामध्ये हुमणी जास्त आहे, ती देठं अशी कोलमडून गेलेली आहेत. त्याच्यामुळे ही आपल्या 265ला 86032ला कसलीही हुमणी नाही मित्रांनो. पण तुझं झुमिंग करून घ्यायचं.
आपण ह्या कांद्याच्या प्लॉटमध्ये आला आहे मित्रांनो. ही ऊसाचा प्लॉट झाल्यानंतर इथून कांदा ही 7 एकर आपला प्लॉट चालू झालेला आहे. या अशा पद्धतीचा कांदा आपण आलेला आहे आणि ही कांदा आपण जिथं जिथं पातळ आहे तिथं आपण ही सगळ्या गोष्टी अशा लावून देणार आहे. तर अशा पद्धतीचा ही कांद्याचा बेड प्रत्येक गोष्टीत ही जेवढी जेवढी रिकामी जागा आहे त्याला आपण सगळं कांदा आता व्यवस्थितपणाने लावून घेणार आहे. हे जवळपास असा 7 एकराचा प्लॉट कांद्याचा आहे आणि ह्या कांद्याच्या मधल्या सरीत आपण पुढल्या महिन्यात आपण ऊस 86 झिरो 32चा 13 एकर आपण लागण करणार आहे. तुम्ही बघा असा प्लॉट किती आहे, कसा आहे, काय. मित्रांनो, शेती करताना चांगल्या पद्धतीची शेती करा. माझ्या आज तरुण पिढीला माझं एक सांगणं आहे, शेती ही चांगली करा आणि सगळ्या शेतीकडे लक्ष द्या. सगळ्यांनी शेतीकडे आपल्या आपल्या कोणाकडे 2 एकर, 3 एकर, 4 एकर असेल तर मित्रांनो सगळ्यांनी शेती व्यवस्थित चांगल्या पद्धतीने करा. कोणाच्याही पुढाऱ्यांच्या नादाला न लागता आपण आपला शेतीत आणि आपल्या कुटुंबात जेवढा वेळ घालता येईल तेवढं मित्रांनो घालवा. आताचा काळ भयानक वाईट आलेला आहे मित्रांनो. ही माझं यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याला सांगणं आहे आणि माझा चॅनल तुम्हाला सांगतो मित्रांनो, सगळ्यांनी सबस्क्राईब करा. @TheMahavirSawant1718 ही माझा चॅनल आहे मित्रांनो. ह्या चॅनलला सगळ्यांनी मिळून बघून तुम्ही सबस्क्राईब करा आणि पुढल्या ब्लॉगला आपण दुसऱ्या गोष्टी आपण धावणार आहे. नमस्कार.